मला सांगा की जरंगे पाटलांची तब्येतीची तुम्ही विचारणा केलेली आहे काय त्यांनी म्हटलेलं आहे आणि तुम्ही उपचाराचं वगैरे आलं त्यांच्याकडे धरलेलं आहे का काय त्यांचा रिप्लाय आज जरंगे पाटलांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आमची टीम पहिल्या दिवसापासून इथे कार्यरत आहेत मेडिकल ऑफिसर तालुका आरोग्य अधिकारी इथल्या अंबड तालुक्यातले त्याच्यानंतर आमचे सी एच ओ सगळी बजे हेल्थ टीम इथे आहे आणि त्यानंतर आज सकाळी त्यांचं जे चेकअप करण्यात आलेलं आहे त्याच्यानंतर त्यांचं साखरेची तपासणी रक्तदेश साखरेची तपासणी करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये ती सत्तर एवढ्या प्रमाण त्याच्या याच्यामध्ये आहे म्हणजे ते, ते पण थोडंसं कमी याच्यावरच आहे तर आणि तिसरा दिवस उपोषणाचा असल्यामुळे तर थोडंसं आशक्तपणा आपण त्यांना जाणवत आहे आणि टीमनी आग्रह केला आणि मी स्वतः त्यांना आग्रह व्यक्त केला तर त्यांचा की आपण एक सलाईन लावून घ्यावी यावी फ्लुइड्स देण्यात यावे आपल्याला ते गरजेचं आहे अत्यंत परंतु त्यांनी याच्या संदर्भात नकार दिलेला आहे तरीसुद्धा आपले अजूनही जिल्हा चिकित्सक यांच्यामार्फतही फिजिशियन आणि इतर तज्ज्ञ डॉक्टरांची टीम एकदा येईल आणि त्यांना थोडासा उपचाराचा आग्रह आम्ही परत एकदा करणार आहोत सरव करू शकतो कसं आहे उपोषणाच्या आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे याच्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या याच्यावर त्रास वाढत आहे प्रत्येक को उपोषणामध्ये तर त्यांना आमची विनंतीच असणार आहे की त्यांनी उपचार जो आहे प्राथमिक उपोषण चालू जरी ठेवलं तरी प्राथमिक उपचार जो आहे आवश्यक आहे तो घेणं अत्यंत गरजेचं आहे रिपोर्ट काळजी करण्यासाठी रिपोर्ट हो नक्कीच काळजी करण्यासारखं कसं असतं सुरुवातीला एक एक हळूहळू कमी होत होत एकदम सडन व्यक्तीला हायपोग्लासिमिया पण होऊ शकतो रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झाल्यामुळे आणि त्याच्यामुळे इतर कॉम्प्लिकेशन बाकीचे पण होऊ शकतात त्यामुळे निश्चितच काळजी घेणं किंवा काळजीचं आहेच मॅडम नावाने मी डॉक्टर जयश्री भुसारे जिल्हा आरोग्य अधिकारी जालना धन्यवाद